जम्मू काश्मीरमधील राजौरी जिल्ह्यात दहशतवाद्यांनी घडवलेल्या आयईडीच्या स्फोटात भारतीय लष्कराचे मेजर शशीधरन व्ही नायर यांचं हे शहीद झालेत. आज संध्याकाळी सातच्या सुमारास शहीद मेजर शशीधरन व्ही नायर यांचं पार्थिव पुण्यातील नॅशनल वॉर मेमोरियलमध्ये आणण्यात आलं. यावेळी शशीधरन यांच्या पत्नी तृप्ती, आई लता आणि बहीण सीना तसंच लष्कराच्या अनेक अधिकाऱ्यांनी नायर यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून त्यांना मानवंदना दिली. यावेळी अमर रहे अमर रहे शशीधरन अशा घोषणा देत पार्थिव मार्गक्रमण करण्यात आलं. हे पार्थिव आज सदर्न कमांड इथं ठेवण्यात येणार असून उद्या सकाळी खडकवासला इथं येथील त्यांच्या घरी नेण्यात येणार आहे. त्यानंतर नवी पेठेतील वैकुंठ स्मशानभूमीत लष्करी इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. याबाबत अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांच्याकडनं. कैलास, शशीधरन यांचा आता पार्थिव आहे पुण्यात दाखल झालेला आहे. अर्थातच पुणेकरांनी त्यांच्या दर्शनासाठी तिथे रांगा लावलेल्या असतील. उद्या यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत, काय अधिक माहिती आहे?
मेघा, आज सायंकाळी सातच्या सुमाराला लष्कराचं वॉर नॅशनल वॉर मेमोरियल आहे त्या ठिकाणी मेजर शशीधरन यांचं पार्थिव आणण्यात आलं होतं. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुणेकरांनी त्यांच्या पार्थिवाचं दर्शन करण्यासाठी गर्दी केलेली होती. त्याचबरोबर त्यांच्या पत्नी, त्यांची आई यांनीही या ठिकाणी त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं. लष्कराच्या वतीने त्यांना मानवंदना देण्यात आली आणि त्यानंतर पार्थिव जे आहे ते आता रुग्णालयात, लष्कराच्या रुग्णालयामध्ये ते ठेवण्यात येणार आहे आणि उद्या सकाळी सात वाजता ते त्यांच्या खडकवासल्यातील घरी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे आणि दहा वाजता वैकुंठ स्मशानभूमीमध्ये शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. मात्र ज्या वेळेस त्यांचं पार्थिव या ठिकाणी आणण्यात आलं होतं त्यावेळेस मोठ्या प्रमाणात त्यांच्या मेजर शशीधरन यांचे मित्र जे होते ते या ठिकाणी आलेले होते. त्याचे एन सी सी मधले जे बॅचमेट्स होते तेही या ठिकाणी आलेले होते. भावना विवश झालेले होते त्यांचे मित्र आणि एकूणच भावनिक असा तिथलं वातावरण होतं आणि या भावपूर्ण ह्याच्यामध्ये त्यांचं अर्थ अंत्यदर्शन यावेळेस पुणेकरांनी घेतलं. मेघा.
धन्यवाद कैलास दिलेल्या या माहितीबद्दल. तर उद्या सकाळी दहा वाजता शहीद शशीधरन यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येतील.